तर बघा दोस्तानो, आलो बरं का, लग्न बिग्न सगळी ओके झाली बघा.
लगा आठ दिवस झालं तू लग्नात, लगा किती उडी हाणतोय लगा.
आज काय करायचं लगा लगा काय करायचं, मी होणार लगा एकटाय लगा, झटू लागणार कोण नाही, आई बाप तसली दारोडी, काय करायचं, कोण आहे ती लय आ- अर्धवट डोक्याची म्हणलं तर चालतील ती.
तरी पण नाचला तू लगा लग्नातले, चक्कर येऊन पडला म्हणते लगा.
काय लगा नाच चक्कर न हो लागा, तांदळाला सुद्धा तर गाडीत बसून तांदूळ टाकलं, येशीत बसून इतकं गुद मारलं मला, सलाईन लिहिली डायरेक्ट. म्हणून दोस्त लय म्हणजे भय एकतर नाचत नव्हतं बरं, सगळीजण नाचा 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 सगळे ओढून नेलं मला. ती एकदा नाचलं ती पण पुन्हा लयच नाचलो, नवरदेवाला खांद्यावर घेऊन आणि हिन लय नाचल्यामुळं सगळं नेमकं तांदूळ पडायला टाइम गेला, पा नाचलो सकाळ धरणं पोटात अन्न नव्हतं पळापळीत.
अरे उपाशी पोटी तू नाचला आणि ही ऊन कडाक्याचं
हां, ऊन लय बेकार ऊन होतं आणि तसल्या उन्हात उपाशी,
आणि असल्या टेम्परेचर मध्ये तुझी शक्ती वाया गेली ना, तुला ग्लुकोज लावायला लागत होतं.
आणि त्यात काय झालं माहिती आहे, पाणी पिलो नाचल्यानंतर लय पाणी पिलो, ते पाण्यामुळं तर
नाचल्यानंतर एका जागेला बसल्यानंतर किमान पंधरा मिनिटं तर पाणी प्यायचं नसतं.
ते पाणी लय पिल्यामुळं काय झालं, मला भोंडाल्यागत झालं, समोरचं काय दिसेना.
बरं झालं तुझी रक्तवाहिनी एखादी फुटली असती.
तांदूळ बिंदूळ टाकलं आणि ते नेलं त्या पाहुण्यानं, कोण आमच्या मामानं नेलं लगेच तिकडं, तुम्हाला सांगतो म्हणून ओके झालं सगळं कसं तर. म्हणून ते लग्नाचं शूटिंगचं मित्रांनो, म्हणून माझ्याकडून शूटिंग चुकलं, तेवढाच मी व्हिडिओ टाकू शकलो नाही. बाकी सगळ्या कार्यक्रमात मी व्हिडिओ गेल्यापासून टाकले. तर पूनम तर पूनमच्या कामात ते भावाला बाशिंग बांधण्या नादात आणि हेन आणि सगळ्या मेन पॉईंटचा व्हिडिओ तेवढा राहिला. तर आपल्याला ते फोटोग्राफर देतो म्हणलंय, ते पण आपलं चांगलं माणूस आहे, आपला फॅन आहे, ते ते देतो म्हणलंय दाजी तुम्हाला एका दोन चार दिवसानंतर, ते त्यांनी केलेलं आहे अजून ती देतो कॅशेट बनवताना ते सगळं देतो म्हणलंय. मग ते आपण आठ दहा मिनटाचा व्हिडिओ टाकून आपण लग्नाचा मंगलाष्टिका ही म्हणलेलं सगळं. बरं जरा थोडं लेट बघायला भेटेल तुम्हाला एक चार दिवसानं. काय करणार आता, अचानक तसं चक्कर बोंडायला लागत आले, काय करणार.
अरे महत्वाचा म्हणजे आपला जीव महत्वाचा आहे आणि आपलं शरीर महत्वाचं आहे, एवढं नाचायचं नाही.
अरे मी साईटला साईटला जो होतो शूटिंग करून, मी दुसऱ्याचं शूटिंग करत होतो, त्यांनी नेहरे वडत दुसऱ्याचं शूटिंग करताय म्हणलं, तुम्ही चला की म्हणले नाही, मी माझ्या ह्याच्यात काही केलं नाही. काय करायचं, आता येऊन जरा भाकर खाल्ली बघा.
मी केलेली भाकर खाल्ली, घरी स्वतःने करून खाल्ली.
हे घरी आलं का ह्यांचं असलं चालू होते, काय टकोर दुखतंय नुसतं माझं तर, लय टकोर नुसतं असं फना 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 कालच्या माझं डोकं नुसतं दुखतंय.
ती भाव बाहेर होतं ते बरं होतं आठवडाभर, कारण का यांच्या डोक्यात सारख्या आळ्या आहेत, त्या आळ्या.
तिकडं त्या सासऱ्यानं मला पिल्लंय आणि इकडं ह्यानं काय सांगायचं या घरातली शाने.
पिडायला काय पैसे देताय काय मला पिडायला म्हणजे?
ए बाई तुला बोललो नाही मी अजिबात, बसू नको, टकोर खाऊ नको.
अगं तू गप बसायचा, लय कालवा करू नको.
हा, आता भाव आलाय म्हणून लेक माटीला आवाजात बोलायला काय तुम्ही?
आमचं भाऊ
आठवडाभर राहून इथं आलाय, ती किती
एक
हा, आठवडाभर राहून तिथं काय गट्टर खाल्ली नाही ती फिरूनच आले का या
चक्कर येऊन चक्कर येऊन पडला होता, त्यातनं वाचलाय.
सकाळी आहे ना, नाचाय कोणी सांगितलं होतं, जोरदार केलं नव्हतं आम्ही नाचा म्हणून.
अगं मग मेवणे लग्नात नाचल्याशिवाय कसं दिसायचं?
मग चक्कर आली म्हणून कुणाला सांगता या? बसाय गपचूप, कुणाला सांगायचं नाही.
लय शेंड हाण नको पुढचं.
हा.
गर्वाचं घर खाली असतं.
हा, तुम्ही ध्यानात ठेवा, गर्वाचं घर खाली असतंय ती.
हा
तुम्ही ध्यानात ठेवा, गर्वाने वागला त्या दिवशी लग्ना दिवशी मला माहिती आहे की बघितलं नाही सगळं थोबाड घेऊन माझ्याकडे.
काय ते नादाला लागू नका रे. याला हॉस्पिटलला ऍडमिट करावं लागतंय.
काय टकोर नुसतं मॅड झाली.
हा
घरी आलं का आठ रोज तुला सांगतो टेन्शनमध्ये, आणि त्यात अजून त्यात गेलं तर मला बसले का सांग बरं. त्या मेवण्याला
नाही नाही झक मारल्या
अरे तुझं ती एकल पायाचं मेवणे एकल पायाचं सगळं तो पुढवून केलं म्हणून झालं, नाही तर काय होतंय.
करायला कोण नव्हतं तुला सांगतो ती दोन, मग काय दोन तीन पाहुणे होती, ही
तुम्ही बी
आणि दारात
होती सगळं.
जायचं होतं का?
लगीन म्हणलं का त्याला लय याप असतं. तरी तर ते तरंगेच्या माणसाने सगळ्यांनी सहकार्य लय मोठं केलं.
नवरदेवा आज लगीनच त्यांनी करून दिलं.
म्हणजे सगळा ए टू झेड सगळं बारक्या लहान्या पोरापासनं.
काय सांगायचं आहे, खर खर्च जरी नवरदेवानं भरला असला तर राबली किती.
अरे मैदानात लढणं महत्वाचं आहे.
मित्रांनो तुम्ही तर बघितलं नवरदेवाचं घर म्हणजे पूनमचे घर खालच्या घर गावात होतं आणि लग्न झालं वर तरंगे वस्ती हायवेला कचरे गेट समोर, तिथं त्या पाहुण्याचं घर आहे, तिथं झालं त्यात. आणि माझं पण लग्न मित्रांनो तिथंच झालं. या माझ्या पण लग्नात इतकी ती आबदली होती तरंग्याची माणसं, त्यांचं खरंच पाय धुवून पाणी पिलं तरी कमी पडलं, इतकी आबदली ती.
आरती माणसं ताफा होतं त्यांचा, म्हणून लग्न व्यवस्थित झालं, पै पाहुण्याची व्यवस्थित जेवाय मिळालं.
हां,
आणि नाहीतर
पाण्याची सोय होती, सगळं होतं, जा झाडं बिडं जरा बसाय होती म्हणून, नाहीतर लय माणसाचं कंडिशन बेकार होतो.
पाण्याची सोय होती, सगळी सोय पाहिजे ती कमी पडलं नाही. आणि ऊन तुम्ही बघताय बेचाळीसच्या पुढं तापमान आहे.
आणि कोण कोणाच्या लग्नात करू लागत नाही मित्रांनो. खरं ती पाहुणी होती आपली, पाहुणी असून ती पाहुण्यासारखी. कसं असतंय, जी करतं त्यालाच माहीत असतंय. त्या माणसाने खरंच म्हणजे लय मदत केली. कसं आहे आता ती दारुड आहे सासर म्हणजे ती पाक हे झालंय, वाया पूर्ण वाया गेलंय, त्यात काय नाही, काय बी बनणार या त्यात राहिलं नाही काय.
आरती उठल्यापासून तीस मावस तर सारखा भट्टीवर असतो.
चोवीस तास नशेद क्वार्टर टाकायची आणि दुसऱ्याने शिवाय देत बसाय नुसतं, एवढंच जमते त्यांना. आयुष्यात काय कमवलं पिन नाही, काहीच कमवलं नाही लेकासाठी लिकेज काय म्हणजे काय कमवलं नाही. ही पोरानं खरं पोरगी पिन त्याची त्यानं बोलली मी म्हणे तुम्हाला तो पोरगी त्याची त्यानं बघितली, सगळा खर्च चार पाच वर्ष तिकडं पुण्याला राहून तुम्हाला सांगतो पैसा पैसा बिसा पैसा रुपया रुपया साठवून आपलं ते आता लग्नाला आपलं दोन रुपये खर्च केलं. तरी मी त्याला सांगत होतो बाबा खर्च करू नको दोन रुपये, तर ती म्हणाय दाजी तसं नसतंय, लगीन पुन्हा पुन्हा होत नाही, आली गेलेली पाहुण्याने खर्च केलाय म्हणले ना आपल्याला मी खर्च करावा लागतोय. त्याचं पण एखादं बराबर आहे, कारण पुढच्या माणसानं खर्च केलाय, नवरीच्या नवरीच्या माणसाने म्हणले त्याला आता अंगठी बिंगठी घातली नवरीच्या माणसाने, मग ह्यानं पण म्हणजे थोडंफार खर्च होतोय जो, त्याचं पण म्हणणं बरोबर आहे. पण माझं म्हणणं तर काय लय खर्च करायचं नाही, पण तसं आता आता जमाना राहिला नाही. माझ्या वेळेस लय वेगळं होतं, कंडिशन म्हणजे लय बेकार.
पर काय गोष्टी तुम्हाला सांगतो, काटकसर केल्या तरच राहते का नाही भाऊ?
अरे पैसा असेल त्याचं नियोजन करावं लागतं. आणि विशेष म्हणजे ती सुपारी नव पान सुद्धा खात नाही, म्हणून त्यानं पैसे साठवून साठवून भरपूर ठेवलं, पैशाचा वापर केला.
नाही नाही, आ, ते शेम आमच्या घरात शेम ती मेहुणं जे आहे ती शेम आमच्या फॅमिलीत मोडते बघा. ये
तुम्ही किती उतरून आला, किती घेऊन आला?
तुला काय करायचं, किती बाया मार टकोर खाऊ नकोस तू.
ए तुला आमचं टकोर खाऊ नको, आम्ही भाऊ भाऊ इकडे गप्पा मारतोय तू पुढचं शण हाणतीये.
गप्पा माराय भावाने हाय तेवढे पैसे देऊन आले बघा आता.
हा ती का पैसे उधळाय गेलता मी का?
उदाळले पैसे.
ए जाऊ दे गेलं तर.
जाऊ दे आमचं, जाऊ दे, तुला
हा, आम्ही करतो का इथं कष्ट?
ए तुला सांगला माझं लय
काय करायचं?
आम्ही इथं कष्ट करतो, तुम्ही उधळा पैसे.
टकोर दुखते ना कालच्यान.
तुम्ही रिकामच पैसे उधळायला.
काय कसलं माहिती येड्या शाने चाकरी करावी पण येड्याचा कधी मालक होणे.
काय तुला सांगायचं आहे, नुसतं टकोर मी अडकून गेलं या बिचारीनं.
आपटा की मागे पिताडावर टकुरी
काय तिला राहू दे मरू दे.
बसते का नाही? हा
पूनम सुद्धा नाचली बरं का हळदी एका हळदी वेळेस बघा एक पंधरा वीस सेकंद नाचली ती आपली.
नाचाय तिला काय आपलं, तिला कोण नव्हतं मालक, नाचणारच की.
ताया तुझ्या पाया पडो, ताय म्हणतोय अगं तुला, ताय म्हणतोय उगं डोसकं खाऊ नको माझं अगं, तू माझं खरं डोसकं
आवा भाऊजी, तुम्हाला जरा तरी काय
ए गा
तुम्हाला संसाराची काळजी असता तर लग्ना दिवशीच माणूस आला असतं इथं.
खाऊ नको अगं, डोसकं खाऊ नको.
आ तिथे गेले तर बोलल्या सकट नाही की जेवण झालं का म्हणून.
काय बोलायला तू कशी आली तीच?
का बोलायला म्हणजे कशी काय येणार मी?
आ पोऱ्यात मोनीला हिसकावून घेऊन आली हातातनं.
माझी मी आणते का तांदळाला? हा मग हिसकावून येणारच की.
अगं अगं सोन्यासारखी आम्ही तुझी पोरगी तिथे सांभाळली.
आव सांभाळी का नाही सांभाळी, माझ्या पाटल्या डोळा इथं मी.
अगं एवढी कशी आहे कपटी
होय तुमच्यासारखी तर कपटी नाही मी.
ते लेकरा सांग मोना इकडे बाई तू इकडे ये बस बाई बाई तुला म्या मित्रांनो तुम्ही बघितले आता मग ही मोनीला नुसते हाळी मारून आपण काय हिला सांगितलं नाही काय नाही.
होय मोन्याला काय आता भरवलं असते ना काल.
बरं तो खा खायला कोणी दिलं?
मेहंदी काढली तिला हातभर.
हा बांगड्या ही कोणी घालायला सांगितलं जास्त ग?
हा तुमच्या बी काढायचं होतं नव्हतं का मेहंदी?
पप्पा.
हिला बांगड्या थोड्या कमी कमी गाठल्या होत्या बघा पोरीनी सगळ्याच बरं. तर हात असा केला तर वाज सुद्धा नव्हतं, इतक्या बांगड्या घालायला लावल्या बघा. म्हणजे लेकर मेहंदी बघ कसे कसे मेहंदी दाव आपल्या, कसं आहे, छान आहे का म्हणावं यांना तरी छान आहे का म्हणावं?
छान आहे.
हाय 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 म्हणती तर तुला कमेंट देते बघा, हाय हाय म्हणती. म्हणावं सख्या पोरीगत मी आहे पोरीला जीव लावतो आणि ही बिचारी इसकावून तिथनं घेऊन आली या. काय सांगायचं आहे, लय टक्कर फिरायचं काम आहे. मोना माझी लय चांगली आहे, हाय ना मोना बाई? पप्पी दे की मला एक.
आता आठवड्यावर पपेत घेतली असतील काय माणसं देखत एवढं ही करा.
हा हा कसं आहे बाई माझी लय शानी आहे.
हम्म स्वतःसारखी शानी अर्ध्या मेंदूची.
असं का?